लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता आरुषी राहायला आलेली आहे नंदिनी आणि काव्याकडे आणि ती नेमकं नंदिनीचं लॉकेट घालून आल्यामुळे गडबड झाली. कसं झालं, काय झालं हे सुरुवातीपासूनच सांगते प्रेक्ष प्रेक्षकांनो. तर बघा, सुरुवातीला आपण बघतोय कालच्या केसमुळे ही काव्या खूप डिस्टर्ब झालेली असते की डायरेक्ट आता जीवाच्या गाडीमध्ये बसते आणि म्हणते, काय रे जीवा, आता काय या सीटवरती बसायचा हक्क फक्त आणि फक्त तुझ्या बायकोला आहे, म्हणजे नंदिनी जीवा देशमुखला आहे ना, बरोबर. जीवा चिडलेला असतो. ती डायरेक्ट त्याच्या कारण ती डायरेक्ट आत येते म्हणून जीवा म्हणतो, अगं काय बोलतेस तू काव्या? काव्या म्हणते, अभिनंदन तुझं. जीवा म्हणतो, कशाबद्दल? आता काव्या म्हणते, अरे तू आणि ताई दोघेजण कसे सुखी संसार करतायत ना म्हणून तू किती छान पुढाकार घेतलास ना रे जीवा, एवढ्या लवकर तुझं मन बदललंस तू. जीवा म्हणतो, तू मूर्ख आहेस का काव्या, काय बोलतेस? काव्या म्हणते, हो जीवा. जीवा मूर्खच आहे रे मी, ज्याच्यावरती जीव उधळून टाकला होता ना मी, तोच तू आहेस ना. एवढा कसा बदलला आहेस रे तू जीवा? आठव रे आठव, काय म्हणाला होतास तू मला? तुझ्या नावापुढे आणि तुझ्या नावानंतर दुसरं कुणाचंही नाव लागलेलं मी सहन करू शकणार नाही. आणि आज आज कसा वागतोयस? बोलला होतास ना रे हे तू सगळं. आता लागलं की रे माझ्या नावापुढे दुसऱ्याचं नाव. जीवा आणि काव्या हे सगळं असं बोलत असताना जीवाचा संताप होत असतो. आता ही काव्या म्हणते, तुला काही फरक पडत नाही ना जीवा? जीवा चिडतो. काव्या म्हणते, आवाज नको करूस जीवा. हे बघ, आवाज मलाही चढवून दाखवता येतो, जो मी नेहमी दाखवते तुला माझा आवाज चढतो म्हणून. मला हाच प्रश्न पडतो रे जीवा नेहमी, की माझ्यासाठी गुंडांशी लढणारा जीवा खरा होता की माझ्या ताईच्या आणि आईच्या पदरामागे लपून आपलं नातं लपवून ठेवणारा हा जीवा खरा आहे? बोल ना जीवा बोल, कुठला जीवा खरा मानू मी? खरं तर मला आधीचाच जीवा हवाय रे, जो माझ्यासाठी पॉझिटिव्ह व्हायचा. माझ्या नावाच्या पुढे दुसऱ्याचं नाव ऐकलं जरी ना तर त्याचं हार्ट स्किप व्हायचं. आणि हा जीवा आता मला कुणीतरी असं हात धरून घेऊन जातंय ते बघूनही शांत बसतोय. काव्या मोहितेला तूच प्रपोज केलं होतं ना? जीवा म्हणतो, शांत हो ग काव्या, शांत हो, कुणी आलं तर? काव्या म्हणते, येऊ दे ना, कुणी आलं तरी काय होणार आहे, येऊ दे, मला फरक पडत नाहीये, मला कोणाची कदर नाहीये आता. येऊन येऊन कोण येणार आहे, नंदिनी नंदिनीताईच येणार आहे ना.
काय तू एवढा घाबरतो काय रे नंदिनीताईला? काय चाललंय हे सगळं जीवा? एकीकडे नंदिनीताई मला म्हणते की एक्सेप्ट कर पार्थला. अरे गुंतू दे त्याला तुझ्यामध्ये, झोपू दे तुझ्या रूममध्ये. काय चाललंय हे सगळं? कारण तुम्ही दोघे सुखाने संसार करावेत म्हणून ना, म्हणूनच चाललंय ना जीवा हे सगळं. काव्या म्हणते वा वा तुझं मस्त चाललंय ना जीवा, रोमॅन्स सुरू झालाय तुझा आणि ताईचा. जीवा चिडून म्हणतो काव्या डोक्यात नको जाऊस तू माझ्या आता, आता अति बोलतेस तू. काव्या म्हणते अरे मी तर आता तुझ्या डोक्यातच जाणार आहे रे, कारण आता माझी जागा नंदिनीताईने घेतली आहे ना तुझ्या मनात. एवढी आवडली का रे तुला माझी नंदिनीताई? आता जीवा तिच्याकडे रागरागच बघतोय. काव्या म्हणते खरंच इतकी आवडली तुला माझी नंदिनीताई? एक काम कर ना तू जीवा, दोघे आता एकदा हनीमूनलाच जा, एवढंच काय ते बाकी राहिले बघायचं. जीवा म्हणतो स्टॉप it यार, काय बोलतेस मूर्ख मुली, कळते का तुझं तुला? काव्या म्हणते काय बोलते मी, मी बरोबरच बोलते ना. तुझा आणि ताईचा संसार चांगलाच चाललाय ना? अगदी चांगलाच चाललाय. एकत्र बाहेर फिरायला काय जाताय, एकत्र जेवायला काय जाता, डेटवर जाता आणि पुन्हा पुन्हा काय हेच राहिलं ना फक्त. ताई तुझ्या बाजूला बायकोच्या हक्काने सीटवरती बसते आणि तू तू तर मोठा दिलदार नवरा आहे, एक मागितलं तर पाच पाच गजरे घेऊन देतोस ना ताईला. वा वा मस्तच चाललंय ना, खूपच छान चाललंय. तू एक काम कर ना जीवा, नाही म्हणजे तुझ्या आवडत्या जागा तू तुझ्या बायकोला दाखवल्या असशील ना, म्हणजे तुझी आवडती जागा नरिमन पॉईंट, सीलिंग, गिरगाव चौपाटी च्या ठिकाणी घेऊन गेला असशील तू. नाही म्हणजे अजूनही तिला बोलतोस का असा की ही माझी आवडती जागा आहे आणि ही माझी आवडती मुलगी लगेच. हा जीवा म्हणतो तू वेडी आहेस का काव्या? अगं काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? तू ना आता त्या रम्यासारखं साऊंड करतेस. आता लगेच काव्या म्हणते अरे रम्या एवढी हिंमत कुठे आहे रे जीवा माझ्यामध्ये, तिच्या एवढी हिंमत नाही आहे ना, नाहीतर मी आतापर्यंत माझं प्रेम कबूल केलं असतं. आता ही काही काव्या जीवाला प्रेम विसरू द्यायला तयार नाहीये. आता काव्या म्हणते जीवा अरे प्रेम विसरायचा प्रयत्न केला होता रे, पण तरीसुद्धा हिंमत केली होती आईबाबांना सांगायची. तरातरा निघाले होते रे त्या दिवशी घरी, पण तिथे गेल्यावर कळलं की आईची एन्जिओग्राफी करायची आहे. मग काय बसले रे गप्प, काही बोलू शकले नाही. कुठल्या तोंडाने बोलणार होते मी त्यांना, हे सगळं कसं सांगणार होते. जे काही बोलायचं होतं ते मनातल्या मनात गिळलं आणि शांतपणे निघून आले घरी पुन्हा. काय रे जीवा, तुला माझ्याकडे बघून जराही त्रास होत नाही का रे? जीवा सांगत असतो हे बघ काव्या, तू जरा शांत हो, मी काय बोलतो ना ते ऐकून घे. काव्या म्हणते, काय ऐकू तुझं? मला नाही ऐकायचंय काही. जीवा म्हणतो, ऐकणार असशील ना तरच बोलतो, नाहीतर तुला जिथे जायचंय ना तिथे सोडून येतो काव्या. अरे लग्नासाठी तूच चिडचिडही करणार आणि आर्ग्यू पण तूच करणार, मग मी काय करू काव्या? जीवाच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो म्हणतो, मला तर कोणाकडे व्यक्त पण होता येत नाहीये. मी काही बोलायला गेलो तर लोक मला ऐकवतात की जीवा तू तर तुझ्या मर्जीने लग्न केलं, पण लोकांना काय माहिती मला आतून किती त्रास होतोय. अगं तुझी बहीण एवढं चांगलं वागते माझ्याशी आणि मी तिच्याशी धड बोलतसुद्धा नाहीये गं. ते गिल्ट माझ्या मनामध्ये वेगळं आहे आणि तुला कळणार नाही काव्या माझ्या मनामध्ये काय काय चाललंय, किती कोंडमारा होतोय माझा. त्या दिवशीसुद्धा प्रचंड त्रास होत होता म्हणून दारू प्यायला गेलो होतो मी. आता काव्या ते सगळं ऐकते आणि ऐकून तिला भीती वाटते. जीवा त्या दिवशी हकीकत सांगतो आणि म्हणतो, अगं त्या दिवशी गाडीत बसून दारू पित होतो मी, पोलिसांनी पकडलं आणि मी नव्हता फोन केला तुझ्या बहिणीला, तिचा आला होता मला फोन आणि पोलिसांनी मला पकडलं हे तिला कळलं, ती स्वतः आली होती मला सोडवायला. अगं पोलिसांनी सांगितलं नंदिनीला, ती सोडवण्यासाठी मला धावत आली गं. माझ्यासाठी आईलासुद्धा खोटं बोलली ती. डिनरला घेऊन मुंबईला दर्शन घेण्यासाठी गेलो नव्हतो आम्ही गेलो नव्हतो आम्ही त्या दिवशी. त्या दिवशी मला त्रास होत होता, दारू प्यायला गेलो आणि पोलिसांना कळलं, तिला कळलं म्हणून तिने मला येऊन सोडवलं. That's it गं काव्या, बाकी काही घडलं नाही आमच्यात. जीवाने सगळं क्लिअरिफिकेशन काव्याला दिलंय. काव्या ते सगळं शांतपणे ऐकते, पण तरीसुद्धा ती जिद्दीलाच पेटली. काव्या म्हणते, एक काम कर ना जीवा, इथून पुढे घरात येऊन सुद्धा दारू पे की, कमीत कमी दारूच्या नशेत आपल्याबद्दल सांगायची हिंमत येईल ना तुला, किंवा जराशी दारू तुझ्यासोबत मला पण दे, म्हणजे मी तरी नशेमध्ये काहीतरी बोलू शकते की आपलं दोघांचं एकमेकांवरती किती जीवापाड प्रेम होतं. जीवा आता डोक्याला हात मारून घेतो. काव्या म्हणते, कारण काय ना जीवा, असं सगळ्यांसमोर आपलं नातं सांगायची आपल्यामध्ये हिंमतच राहिलेली नाहीये. आता जीवाला आणि काव्याला एकमेकांचं प्रेम कळतंय, परंतु ते एक एकमेकांमध्ये तरीही अडकलेले आहेत. आता काव्या म्हणते, तुला जसा ताईशी चांगलं वागायचा त्रास होतो ना तसा मलाही पार्थच्या चांगुलपणाचं ओझं होतं रे. ते पण माझ्याशी खूप चांगले वागतात, पण मी सुद्धा तिसऱ्याच विचारात असते रे. मी नाही वागू शकत त्यांच्याशी ते जसं नॉर्मल वागतात. अरे मला नाही हँडल करता येत जीवा हे सगळं. तुला कुठल्या तोंडाने बोलू रे, मी थकून गेले आता, खरंच थकून गेले. तुझा सगळा राग मी पार्थवर काढते रे. ते माझ्याशी एवढं चांगले वागतात तरी मी त्याच्यावरती चिडचिडच करत असते. मी काय करू रे जीवा?
काय करू मला काहीच कळत नाहीये. आता मला एवढं कळतंय की मी हे सगळं आता हँडलच करू शकत नाही. काव्या आता लागते रडायला. जीवा पण रडतोय. काव्या म्हणत असते, अजूनही वेळ गेलेली नाहीये जीवा. जीवा कर रे विचार आपला, सांगू ना आपण सगळ्यांना. जीवा म्हणतो, तुला कसं कळत नाहीये? तुझ्या ताईच्या विश्वासघाताबद्दल काय मत आहे ते माहीत नाहीये का तुला? अगं ती म्हणाली होती की एक वेळ कुणी माझं नुकसान केलेलं मी सहन करू शकते, पण माझा विश्वासघात केलेल्याला मी कधीच सहन करणार नाही. हे तिने मला स्पष्ट सांगितले काव्या. आता काव्या ते ऐकून जरा शांत होते. जीवा म्हणतो, अगं हे सगळं करून आपल्या हाती काहीच लागणार नाहीये. तू जळत राहशील आणि मी धुमसत राहीन. प्लीज काव्या, तू मला समजून घे अगं, प्लीज समजून घे. तसंही उठसूट माझ्यावरती संशय नको घेऊ जाऊस गं. मला फार त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा. मी कुणाच्या प्रेमात पडायच्या मनस्थितीत नाहीये. काव्या म्हणते, तू पडणारच नाही कोणाच्या प्रेमात. तुला सांगते जीवा, तू माझ्या ताईच्या जवळ पण नाही जायचं. तू तिच्या प्रेमात वगैरे पडलास तर याद राख जीवा, गाठ माझ्याशी आहे. तुझ्यासाठी फक्त मी होते आणि मीच राहणार. हे बघ जीवा, मी मी माझा तुझ्यावरचा हक्क कधीही सोडलेला नाहीये आणि सोडणार पण नाहीये, लक्षात ठेव. जीवा, तू माझा होता आणि माझाच राहणार आहे, हे तू लक्षात ठेव कायम. हे आता तिने डायरेक्ट धमकी दिली असं म्हणायला काही हरकत नाहीये. जीवा या बाबतीत काय विचार करणार हे पाहणं पुढे इंटरेस्टिंग ठरणार आहे. दोघे एकमेकांकडे खूप वेळ बघतात आणि मग काव्या तिथून गाडीतून उतरते आणि निघून जाते. आता घरी बघा या रम्याचा तमाशा वेगळाच चालू आहे. पण मानिनी ताईने तिला चांगलं तिला चांगलंच धारेवर धरलंय हे खरं आहे. जीवा टेन्शनमध्ये सध्या काय करावं आणि काय नाही. पण बघा पार्थ आता घरी आलाय आणि रम्या पण घरी आली. रम्या आल्या आल्या तिच्या आईच्या गळ्यात पडते. मानिनी ताई तिथेच भाजी निवडत बसलेल्या असतात. आता लगेचच या वसुंधरा ताई म्हणतात, खुश दिसतेस रम्या. रम्या म्हणते, हो आई, खुश खूप खूप खुश आहे मी. आज सगळ्यांनी माझं मस्त welcome केलं. आणि पार्थने तर आता मुद्दाम बोलता बोलता ह्या दोघी मायलेकी या मानिनीकडे बघतात. मानिनीताई सगळं ऐकत असतात. रम्या म्हणते, अगं पार्थने तर मला खूप छान काम दिलं आज आणि माझा दिवस मस्त गेला. रोज घरी बसून तोच तोच विचार करून कंटाळा आला होता ग, पण आज फ्रेश वाटतंय. तर रम्या आता मानिनीताईकडे येते आणि म्हणते, मी सुद्धा काहीतरी काम करू शकते. मला जे हवं आहे ते आज मी करू शकते. माझ्या सजेशनमुळे पार्थला मदत होऊ शकते. हे सगळं तिने मुद्दामून मोडून सांगत असते मानिनीताईंना ऐकू जावं म्हणून. हे तिने मुद्दामून ओरडून सांगत असते कारण मानिनीताईंना ऐकू जावं म्हणून. त्यांचं लक्ष आहेच, पण त्यांना राग येतोय रम्याचा हे तितकं खरं आहे. रम्या म्हणते, एवढं समाधान माझ्यासाठी पुरेसं आहे. वसू आत्या म्हणतात, खरं सांगू का तुला, तुला एवढं आनंदी बघून मला एवढं छान वाटतंय. आता मन लावून काम कर हा बेटा.
पार्थला तक्रारीची जागा देऊच नको. रम्या म्हणते, हो आई, मी मन लावून काम करते. जे हरवलं ना ते सगळं परत मिळवणार आहे मी. मला माहितीये माझ्या वागण्यामुळे बोलण्यामुळे पार्थ दुखावला गेलाय, पण डोंट वरी, मी पार्थचं मन वळवेन. त्याला माझ्या कामामुळे मी खुश करेन आणि त्याला दाखवून देईन की माझ्या कामामध्ये मी किती बेस्ट आहे. रम्या म्हणते, मला माझं मिशन मिळालंय आई. आता लगेच मानिनीताई म्हणतात, कसलं गं मिशन मिळालं तुला? रम्या मानिनीताई समोर येत म्हणते, अहो मामी, अगं मला माझं ध्येय सापडलंय गं. मिशन म्हणजे ध्येय. मी रोज ऑफिसला जाणार आणि चांगलं काम करणार. मग आता मानिनीताई म्हणतात, कामच कर बाई म्हणजे झालं, नाहीतर. आता लगेच रम्या रागाने बघते मानिनीताईंकडे व स्वात्या म्हणायला लागतात, ऑफिसला गेल्यावरती ती कामच करणार ना मानिनी, दुसरं काय करणार आहे ती? लगेच आता त्या रम्याला म्हणतात, जा बेटा जा, तू दमली असशील ना, आराम कर, मी तुझ्यासाठी कॉफी करते. रम्या म्हणते, thank you आई. पण मानिनीताई यांच्याकडे रागरागच बघत असतात, कारण त्यांना माहिती आहे की त्या चांगले नाही आहेत म्हणून. दोघी मायलेकी तिथून निघून जातात मुद्दाम मानिनीताईंना डिवचून. पण मानिनीताई काही कमी नाही आहेत, त्या रम्याला पुरून उरतात तितकं खरंय. पण असो, आता बघा पुढच्या सीनमध्ये काव्या तिच्या माहेरी आले आणि तिच्या आईला असं काम करताना बघते. गेल्या गेल्या आई खुश होते, अगं काव्या तू अचानक आली, सगळं ठीक आहे ना? काव्या म्हणते, आई गं असं काय स्वागत करते ग माझं, दरवेळेला विचारतेस काय गं काव्या सगळं ठीक आहे ठीक आहे का? का भांडणं करून आलीस? मी काय भांडकुदळ आहे का दरवेळी मी काय भांडूनच येते का इथे? मग तिची आई म्हणते, नाही गं बेटा, तू सहज आली असशील तर मला फार बरं वाटतं बघ, पण एक रुखरुख असते ना मनाला, म्हणून आपलं विचारलं. मग काव्या म्हणते, हे बघ आई, तुझी तब्येत कशी आहे हे सांग बरं मला. त्या म्हणतात, हो बरे, तुला खायला काय करू गं काव्या? अगदी प्रेमाने विचारत असतात त्या. आणि त्या म्हणत असतात, बेटा तू दमून आलीस ना, नक्कीच काहीतरी खाशील, मी पटकन करते काहीतरी. काव्या म्हणते, आई मला काही नकोय, मला भूक नाहीये सध्या, तू आराम कर, तुला आरामाची गरज आहे. हे काय सगळ्या उशा बिशा घेऊन बसले आहेस? त्यावेळीस ती आई म्हणते, उषाचे आबरे खराब झाले होते ना, ते धुवायला टाकले होते म्हणून म्हटलं घालून द्यावे. काव्या म्हणते, आणि इकडे मी ते भरवते सगळं आबरे वगैरे, आण बघू माझ्याकडे. आणि काय गं आई, तू गोळ्या घेतल्यास का तुझ्या वेळेवर? आता त्या म्हणतात, नाही ना अगं घ्यायच्यात. आई, नवीन कवर्स कुठे आहेत उषाचे? त्या सांगतात की कपाटात आहेत तुझ्या. काव्या कपाट उघडते आणि उघडल्या उघडल्या तिचा तो डब्बा दिसतोय जो तिच्या आणि जीवाच्या आठवणी दिसत आहेत त्यात, आठवणी आहेत त्यात.
तो सगळा डब्बा गायब आहे आता. ती घाबरून म्हणते, आई अगं इथे माझा डब्बा होता तो कुठे गेला आणि हे काय, कपाट तर उघडंच आहे माझं. आता त्या म्हणतात, नाही गं काव्या, मी बंद केलं होतं तुझं कपाट. काव्या म्हणते, नाही गं आई, आता तर बघितलं मी, उघडंच होतं. बघ ना, तुला माहिती आहे ना माझ्या कपाटात काय काय आहे. आई असं कसं गं, हे कोणी उचकलं सगळं? आता पुन्हा ती कन्फर्म करायला जाते तिच्या वस्तू कुठे आहेत ते, पण वस्तू कुठेच सापडत नाहीये. आता मात्र काव्याची आई आणि काव्या दोघीही सॉलिड घाबरलेल्या असतात. कोणाला कळलं तरी नाही ना यांच्या प्रेमाबद्दल, यांच्या भानगडीबद्दल. असो, तर इकडे नंदिनी आणि जीवा दोघे आलेले असतात. जीवा नं काव्याच्या बाबतीतच विचार करतो. तेवढ्यात नंदिनी येत म्हणते, जीवा काय झालं, कसला विचार करताय, चहा करू का तुम्हाला? जीवा काय बोलणार, तेवढ्यात आरुषी आली आहे तिथे आणि नंदिनीच्या गळ्यात पडून म्हणते, ताई ताई कशी आहेस तू? नंदिनी म्हणते, अगं बाई तू कशी आलीस, काय छान वाटलं तुला बघून, आणि अचानक कशी काय आलीस? आरुषी म्हणते, सरप्राईज. मग आता नंदिनी म्हणते, काय गं आरुषी बारीक झालीस का, मला असं वाटतंय. अगं गोड दिसतेस गं आरुषी. आणि काय गं मी चिडले तुझ्यावर, एखादा फोनसुद्धा करत नाहीस हल्ली. आई बाबा कसे आहेत, बरे आहेत का? आणि मला सांग, परवाच आठवण आली मला, स्कूटी बरी आहे का तुझी? आता आरुषी म्हणते, अगं किती प्रश्न विचारते ताई, थांब जरा. आणि काय हो जीजू, तुम्हालाही असेच प्रश्न विचारते का आणि त्रास देते का? आणि काय गं ताई मला बोलतेस तू, तुझं काय, तू कधी फोन केलास गं मला, शेवटची कधी घरी आली होतीस आठवतंय का? नंदिनी म्हणते, बरं बाई आता उलट तपास घेऊ नकोस माझी, घरी तर मी येणारच आहे, पण ते सोड, इथे आलेस ना माझ्याकडे, काय काय खाणार ते सांग बरं. पोहे करू का तुला? नाही नाही, तुझ्यासाठी मी छान सँडविचच करते सँडविच करते. आरुषी म्हणते, अगं ताई मी फुल आहे, आता मी कॅन्टीनमध्ये मिसळपाव खाऊन आले. आता नंदिनी म्हणते, कॉपी तर नक्कीच करणार मी. आरुषी बोलता बोलता लॉकेटला हात लावून म्हणते, बरं कर बाई. आता लगेच नंदिनी ते लॉकेट बघत म्हणते, अगं बाई हे काय आहे तुझ्या गळ्यात बघू. आता जीवाच्या लक्षात येतं, हे तर आपण दिलेलं लॉकेट आहे काव्याला. तो घाबरतो जीवा. नंदिनी म्हणते, अरे वा काय सुंदर आहे गं, कुठून आणलंय हे लॉकेट, छान दिसतंय तुला. आता जीवा एकदम घाबरतो हा तो लॉकेट बघून. त्याला वाटतं की आता हे दिसतंय नंदिनीला. इकडे काव्या पण टेन्शनमध्ये असते. अगं आई, अगं कोणी बघितलं का हे सगळं? अगं काय आहे, कुठे आहे माझं लॉकेट? पण होतं त्यात, माझ्या सगळ्या वस्तू कुठे गेल्या? माझं लॉकेट मिळायला पाहिजे गं आई. तुला माहिती आहे ना त्या लॉकेटमध्ये माझा आणि जीवाचा फोटो आहे. हे सांगितल्यावरती काव्याची आई आणखीनच घाबरते. काव्या म्हणते, आई ते लॉकेट जर कोणाच्या हाती पडलं ना संपलं सगळंच. आई नीट आठव, कोणी येऊन गेलं होतं का इथे? कोण आलं होतं? कुठे गेल्या वस्तू माझ्या? आता त्या म्हणतात, नाही गं मला नाही आठवत. काव्या म्हणते, असं काय करतेस अगं आई, आता लगेचच काव्याला आठवतं आरुषीने काहीतरी गडबड केलेली असावी. ती पटकन फोन घेते आणि आरुषीला फोन करायला म्हणून बाहेर जाते. इकडे जीवा टेन्शनमध्ये असतो. आता ही नंदिनी विचार करते, कोणी दिलंय हे हिला लॉकेट? काय आहे या लॉकेटमध्ये? जीवा विचार करतो, स्वतः ही लॉकेट जर नंदिनीने बघितलं तर संपलं. हे तर माझं आणि काव्याचं लॉकेट आहे. अरे बापरे, या आरुषीकडे माझं आणि काव्याचं लॉकेट काय करतंय? हिच्याकडे कसं आलं? आता एवढंच काय ते दाखवलं. आणि आता काव्या खात्री करते की आरुषी तिकडे तिच्या घरी गेले का आणि ते लॉकेट तिने घातलंय का? आणि ती फोनवरती आरुषीला विचारते. आरुषी हो म्हणते. काव्या धावतच येते घरामध्ये आणि आरुषीच्या गळ्यातलं लॉकेट हिसकावून घेते. आता आरुषी चिडते आणि नंदिनी जास्त चिडते. लॉकेट हिसकावून घेऊन ती जेव्हा खाली टाकते, तिच्या हातातून ते खाली पडतं. त्यामध्ये जीवा आणि काव्याचा फोटो असतो. आता जीवा आणि काव्या एकमेकांकडे घाबरून बघतायत. काव्या आणि जीवाचं प्रेम प्रकरण या सगळ्यांसमोर एक्सपोज होईल का? अजूनही मला वाटत नाहीये की होईल एक्सपोज. काहीतरी मोठा इन्सिडेंट होईल तेव्हा हे ह्यांचं प्रेम प्रकरण एक्सपोज होईल. लग्नानंतर होईलच प्रेम.